सुकेकुळण धारगळ पेडणे इथं सतरा वर्षीय रिषभ शेट्ये या विद्यार्थ्यावर ॲसिड हल्ला झाला. यात तो तीस टक्के जखमी झाला. सतरा वर्षीय रिषभ शेट्ये या विद्यार्थ्यावर ॲसिड हल्ला केल्याप्रकरणी कर्णे दोडामार्ग येथील निलेश गजानन देसाई याला म्हापसा पोलिसांनी अटक केली आहे. ॲसिड हल्ला झालेल्या रिषभ शेट्येची प्रकृती चिंताजनक आहे. डोळे, नाक, गाल, खांदा भाजलेल्या स्थितीत असून व्हेंटिलेटरवर उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. बांदा दोडामार्ग राज्यमार्गावर पानवळ इथं दोन एसटीची समोरासमोर धडक होऊन अनेक प्रवासी जखमी झालेत. एक जवळपास शंभर फूट फरफटत गेली. एकोणीस प्रवासी या बसमधून प्रवास करत होते. सिंधुदुर्गातील सहा ते अठरा वयोगटातील शाळाबाह्य, अनियमित आणि स्थलांतरित मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण विभागाकडून शाळाबाह्य मुलांची विशेष शोधमोहीम एक जुलैपासून हाती घेण्यात येणार आहे. माणगाव येथील पवार कुटुंबानं विषारी अळंबी खाल्ल्यानं पाच जणांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तिलारी धरण सध्या सत्तर टक्के क्षमतेनं भरलंय, त्यामुळे त्या बुधवारी तिलारी नदीला अतिरिक्त पाणी सोडण्यात येणार आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पेट्रोल दरवाढीविरोधात कुडाळ इथं माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलं. वैभव नाईक आणि त्यांच्या दहा कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला, मात्र सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेत एआयचा प्रारंभ करण्यात आलाय. असं करणारी जिल्हा बँक राज्यात पहिलीच ठरली आहे, अशी माहिती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी दिली आहे. देवगड तालुक्यातील आरे पारवळ इथं गव्यांचा मुक्त संचार असून त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. करूळ मधलीवाडी येथील रहिवासी आणि ज्येष्ठ दशावतारी कलावंत राजेंद्र उर्फ राजू हरियाण यांचं निधन झालंय. झोपेतच हृदयविकाराचा तीव्र झटक्यानं त्यांचं निधन झालं. दशावतार कलेतील कॉमेडीचा बादशाह म्हणून त्यांची ओळख होती. जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतल्यास एक वर्षाची घरपट्टी माफ करण्याचा निर्णय झरे ग्रामपंचायतीच्या सरपंच श्रुती देसाई यांनी घेतलाय. आपल्या मानधनातून त्या घरपट्टी भरणार आहेत. मालवणातील काळेथर देवली येथील भजनी बुवा रवींद्र करलकर यांच्या घरात एका तीन पायांच्या कोंबडीच्या पिल्लाचा जन्म झाल्यानं परिसरात कुतूहल व्यक्त होत आहे. महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषदेनं सावंतवाडी रेल्वे स्थानकावर महिलांच्या सुरक्षेबाबत विशेष सेफ्टी ऑडिट आयोजित केलं. लोरे परिसरात एमआयडीसीत युरियाचा गैरवापर करून सरकार आणि शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कंपनीचे संचालक, व्यवस्थापक, पुरवठादार, कंपन्यांसह एकूण नऊ जणांवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
भरदिवसा बंदुकीची गोळी थेट खिडकीची काच फोडून स्वयंपाकघरात घुसल्याची घटना चिपळूण शहरातील गोवळकोट रोड इथं हाय लाईफ या इमारतीमध्ये घडली आहे. सुदैवानं त्या खिडकीजवळ कोणीही नसल्यानं अनर्थ टळला. रत्नदुर्ग किल्ल्यावरील सनसेट पॉईंटवरून तरुणी खाली पडल्यानं खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर तरुणी आढळून न आल्यानं शोधकार्यासाठी सायंकाळी उशिरा एनडीआरएफचं पथक चिपळूणात दाखल झालंय. क्वचित भारताच्या किनाऱ्यावर येणारा मास्क बुबी पक्षी दापोली तालुक्यातील आंजर्ले गावालगत असणाऱ्या मुर्डी इथं आढळून आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत रवींद्र चव्हाण यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष पदाचा आपला अर्ज केंद्रीय निरीक्षक किरेन रिजिजू यांच्याकडे दाखल केला. महायुती सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. हिंदी भाषेचा निर्णय रद्द करण्यात आलाय. ठाकरेंच्या मोर्चाआधी घोषणा करण्यात आली आहे. हेरॉईन विक्री प्रकरणाच्या प्रयत्नात असलेल्या तिघांना पोलिसांनी सुभाषनगर येथील प्रियंका रेसिडेन्सी नजीक अटक केली आहे. रेहान रोटीवाले, गणेशकुमार नागने, सय्यद जानिश अंगरशा अशी अटक केलेल्यांची नावं आहे. कर्नाटकातील राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या एका भीषण अपघातात एकाच कुटुंबातील चौघांचा जागीच मृत्यू झालाय. बिदनगेरे बायपासजवळ भरधाव कॅन्टर आणि कारची समोरासमोर धडक झाल्यानं ही घटना घडली. विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सभापती राम शिंदे यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्षा आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांची विधान परिषदेच्या तालिका सभापतीपदी निवड केली आहे. आषाढी वारीसाठी पंढरपूर इथं निघालेल्या कुटुंबातील एका अल्पवयीन मुलीवर दोन तरुणांनी अत्याचार केलाय. त्याचबरोबर मुलीच्या कुटुंबियांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून दीड लाख रुपयांचे दागिने लुटण्यात आले. एक जुलैपासून भारतीय रेल्वेनं प्रवासी भाडेदरात वाढ करण्याची घोषणा केली आहे. ही भाडेवाढ मेल, एक्सप्रेस आणि सुपरफास्ट गाड्यांच्या विविध वर्गांमध्ये लागू होईल.